श्री स्वामी समर्थ. हाती घेतलेल्या कामात सतत अडथळे निर्माण होत असतील, कामं पूर्ण होत नसतील, नोकरी मिळण्यास तुम्हाला अडथळे निर्माण होत असतील किंवा खूप प्रयत्न करूनही जर तुम्हाला नोकरी मिळत नसेल तर यासाठी उपाय म्हणून तुम्ही तुमच्याजवळ पंचमुखी रुद्राक्ष राहू द्यावे. शास्त्रानुसार जर पंचमुखी रुद्राक्ष धारण केले तर आपल्या कार्यातील अनेक अडथळे, अडचणी दूर होतात आणि नोकरी मिळण्यासही आपल्याला यश मिळते. शास्त्रानुसार रुद्राक्ष हे अत्यंत पवित्र आणि प्रभावी मानले गेलेले आहे. पंचमुखी रुद्राक्ष धारण केल्यामुळे धारण करणाऱ्या व्यक्तीला असंख्य असे फायदे होतात. अशा व्यक्तीला त्याच्या जीवनामध्ये स्थिरता मिळते आणि यशही प्राप्त होते. त्या व्यक्तीचे दुर्दैव हे देखील दूर होते आणि त्याला त्याच्या प्रत्येक कार्यात यश मिळते. सरकारी नोकरीमध्ये असलेल्या व्यक्तीने जर रुद्राक्ष धारण केले, पंचमुखी रुद्राक्ष गळ्यात धारण केले तर त्याच्यावर अधिकारी हे नेहमी खुश राहतात. शिवाय जर पंचमुखी रुद्राक्ष हा कुठल्याही व्यक्तीने धारण केला तर त्याच्या नोकरी व्यवसायात झटपट वाढ होते आणि त्याचा पगार वाढही लवकर होतो. शास्त्रानुसार असेही सांगितले जाते, जी व्यक्ती पंचमुखी रुद्राक्ष धारण करते तर अशा व्यक्तीचे आरोग्य हे सदैव चांगले राहते. अशा व्यक्तींचा रक्तदाब हा देखील चांगला राहतो. पंचमुखी रुद्राक्ष धारण करणाऱ्या व्यक्ती अनेक आजारांपासून दूर राहतात, मानसिक आणि शारीरिक त्रासापासूनही दूर राहतात. तर मित्रांनो, तुम्हीही पंचमुखी रुद्राक्ष धारण करा आणि याचे अनेक प्रकारचे अनुभव देखील तुम्हाला येतील. आपल्यापैकी बऱ्याच मंडळींना पंचमुखी रुद्राक्ष धारण कसे करावे हा देखील प्रश्न पडला असेल तर ज्योतिषशास्त्रानुसार सांगितल्याप्रमाणे कोणताही रुद्राक्ष धारण करण्यापूर्वी रुद्राक्ष हा गंगाजलाने स्वच्छ धुवून घ्यावा. त्यानंतर भगवान शिवशंकरांचा ओम नमः शिवाय हा मंत्र जप करावा. या पंचाक्षरी मंत्राचा जप करून एखाद्या शुभ मुहूर्तावर हा रुद्राक्ष गळ्यात धारण करावा. असे म्हटले जाते की रुद्राक्ष धारण करणाऱ्या व्यक्तीस सौभाग्य प्राप्त होते, त्याच्या कार्यातील सर्व अडथळे हे दूर होतात. शास्त्रानुसार रुद्राक्ष धारण करणाऱ्या व्यक्तीने नेहमी शुद्ध अन्न खावे. शिवाय रुद्राक्ष धारण करणाऱ्या व्यक्तीने कब्रस्तान अथवा स्मशानभूमीत जाऊ नये. जाण्यापूर्वी रुद्राक्ष हा बाजूला काढून ठेवावा, कारण रुद्राक्ष हा अत्यंत प्रभावी आणि पवित्र असतो आणि जर अशा ठिकाणी तुम्ही चुकून रुद्राक्ष घालून गेलात तर याचे पावित्र्य हे नष्ट होते. मित्रांनो, माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि हो, स्वामी भक्त असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.